नमस्कार मित्रमैत्रीण, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी नेहमीच तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयांवरती माहिती घेऊन व्हिडिओ बनवत असते. तर आज माझा विषय असा आहे की थंडीच्या दिवसामध्ये खूप गरम पाण्याने आंघोळ करावी का नाही करावी. जशी थंडी सुरू होते तसे अनेकांना आंघोळीचा कंटाळा येतो, कारण थ बाहेर खूप थंडी असते आणि त्यामुळे असं कडक गरम पाणी अंगावर घ्यावं असं वाटतं. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की गरम कडक पाण्याने आंघोळ केली तर शरीराचा थकवा दूर होतो, शरीराला आराम मिळतो आणि सर्दीसारख्या रोगांपासून पण आपलं संरक्षण होऊ शकतं. म्हणजे आपल्याला कडक पाण्याने आंघोळ केल्यावर सर्दी वगैरे होत नाही असं बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं. तर काही लोकांना काय वाटतं की गरम पाण्याने आंघोळ केली तर त्वचा कोरडी होते, केसांचं पण नुकसान होतं आणि त्वचा कोरडी झालेली त्वचेवर खाज पण येऊ शकते, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं. तर यामध्ये कितपत सत्य आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपल्या त्वचेच्या बाह्य आवरणामध्ये केराटिन नावाच्या पेशी असतात. खूप गरम पाणी घेतलं तर या पेशींचं नुकसान होतं आणि त्वचेला कोरडेपणा येऊ शकतो, ज्याला आपण झेरॉसिस असे म्हणतो. तसेच त्वचा जर कोरडी झाली तर ज्यांना त्वचा रोग आहेत म्हणजे एक्झिमा वगैरे असे रोग आहेत तर ते रोग म्हणजे त्यांचे जास्त त्वचा रोग वाढू शकतात. आपल्या त्वचेच्या वरच्या थरामध्ये सीबम आणि लिपिड म्हणजे सीबम आणि लिपिड नावाचा असा पातळ असा तेलकट थर असतो. जर गरम पाणी घेतलं तर हे जे थर अस थर असतो म्हणजे हा तेलकट जो थर असतो तो धुवून जाईल आणि जर खूप कडक पाणी घेतलं तर तो थर फाटतो आणि त्यामुळे काय होतं कधी कधी आपल्याला अस्वस्थ पण वाटू शकते. आणि त्याच्यामध्ये काय होतं की जर मग खूप कोरडी त्वचा झाली तर ती त्वचा लाल होते, त्या त्वचेला खाज येते आणि मग एक्झिमासारखे त्वचारोग जास्त वाढू शकतात. म्हणून कडक एकदम गरम पाणी घेणे हे टाळले पाहिजे. तसेच ज्यांना बाराही महिने थंड पाण्याने आंघोळ करण्याची सवय असते ना त्यांनी सुद्धा थंड पाण्याने आंघोळ करू नये. कारण काय होतं, आपलं जे शरीर आहे, आपल्या शरीरात ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या एकदम थंड किंवा गरम पाण्याच्या संपर्कात येतात तेव्हा ते त्वरित प्रतिक्रिया देतात. म्हणून एकदम थंड पाणी अंगावर घेतलं तर रक्तवाहिन्या काय होतात, आकुंचन पावतात. त्यामुळे ज्यांना रक्तदाबाचा म्हणजे बीपीचा वगैरे त्रास आहे तर त्यांचं बीपी वाढू शकतो, म्हणजे त्यांचा रक्तदाब अचानक वाढू शकतो. किंवा जर एकदम कडक गरम पाणी घेतलं तर काय होतं की मग रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, त्यामुळे काय होतं बीपी लो होतं, म्हणजे त्यांचा रक्तदाब कमी होतो. म्हणून अचानक थंड किंवा अचानक गरम पाणी घेऊ नये. म्हणून एकदम चांगलं म्हणजे शरीराला कोमट पाणी, जरी थंडीचे दिवस असले तरी आपल्या शरीराला मानेल असंच कोमट पाणी घ्यावं आणि कोमट पाण्याने आंघोळ करावी. कारण काय होतं, गरम पाण्याने अजून एक नुकसान होतं की जे आपण केसांवर जर गरम पाणी घेतलं केस धुवायला वगैरे, थंडीच्या दिवसात का असे ना आपण एकदम गरम कडक पाणी वापरलं तर त्यामुळे काय होतं, केस केसांमध्ये पण आपल्या तेलाचा थर असतो, म्हणजे तेलाच्या ग्रंथी असतात, तर ते धुवून जातात आणि त्यामुळे त्वचा तिथली पण कोरडी होते, त्यामुळे कोंडा पण होतो थंडीच्या दिवसात जास्त आणि केस कोरडे झाल्यामुळे एकमेकात अडकतात आणि त्यामुळे केस तुटतात. त्यामुळे केसांसाठी सुद्धा हे गरम आणि कडक पाणी हानिकारक असतं. त्याच्यामुळे काय करावं की थंडी असू किंवा उन्हाळा असू, कोमट पाणी उन्हाळ्यात शक्यतो आपण गार थंड पाण्याने आंघोळ करू शकतो, पण शक्यतो कोमट पाणी हे शरीरावर शरीरावर घेणे हेच थंडीचे किंवा उन्हाळ्याच्या दिवसात हे अगदी चांगलं असतं. त्यामुळे अतिशय कडक पाण्याने पण आंघोळ करू नये, अतिशय थंड पाण्याने पण आंघोळ करू नये. म्हणून थंडीच्या दिवसात सुद्धा कोमट पाण्याने आंघोळ करणे हे चांगलं असतं. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.